नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचा वाळवंट तेच आमुचं वैकुंठ. चंद्रभागेचा वाळवंट तेच आमुचं वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा. मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत.
मुखात सदा विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. हरीच्या लाह्या खाऊया बाई हसत नाचत. हरीच्या लाह्या खाऊया बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. धन्यवाद.